मी Datta कादर खान का दिवाना. शरद आबा, बारामती सोडून महाराष्ट्र आहे. बारामती म्हणजे महाराष्ट्र नाही. उठसूट बारामती, उठसूट बारामती. दानवेचं एक अलगच निघालं. दानवे, तू खासदार होता, आमदार होता, आता म्हणतो मी सरपंच झालो, तुम्ही गावाचा विकास करीन. तुला आमदार खासदार होऊन काय दिवे लावले माहीत आहेत ना आम्हाला. शिंदे साहेब म्हणतात बांबूची शेती करा, चांगली गोष्ट आहे. त्यात संजय राऊत काय म्हणते? संजय राऊत, तुला शेतकरी दिसणार नाही, तुझ्या डोळ्यावर कोणती पट्टी आहे, कोणता सस्ता नशा करतं माहीत नाही. त्याच्यानंतर संजय राऊत म्हणते आम्ही सगळे मिळून 240 आहो, 240 ते 275 कधी होऊ माहीत पण पडणार नाही मोदीले आणि शहाले. अरे बैला, मोदी आणि शहा काही देश नाही आहे. एकही राजकारणी शेतकऱ्याबद्दल बोलत नाही. त्या नाना पटोलेचा वेगळाच कार्यक्रम चालू आहे. अहो नाना, रोडवरच्या भेगा तुम्ही बघता, पण शेतकऱ्याच्या मनात ज्या भेगा पडल्या त्या तुम्ही कधी बघणार?